जिव्हा झाल्या दोन ठाई तरी गुण सापडले नाही. तद्वत सहा चार अठरा भागले गुण सापडले नाही. आणि म्हणून आता आता स्वरूपाच्या माध्यमातून गेलेली कविता शाकी काय म्हणती पहा. अरे जेथे धरतरी नाही तेथे आ, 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 अरे जेथे धरतरी नाही तेथे आव पाय ठेवावे, आव पाय ठेवावे. आणि जेथे नीर बघा नाही तेथे आज स्नान करावे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आजचा असणारा विषय आगळ्या वेगळ्या मार्गाचा आहे. म्हणायला फक्त इकडं नवरा नवरी, परंतु पहिल्याच बाऱ्यांच्याच विषय स्वरूपाला जाऊन मिळालेला आहे. आणि म्हणून या शाकीच्या माध्यमातून कवीनं वर्णन करावं, जेथे धरतरी नाही तेथे पाय ठेवायचा आणि जेथे पाणीच नाही तेथे आंघोळ करायची. पुढे कवी काय म्हणतात पहा. अरे जेथे अंगाचं नाही तेथे आज मुकामा ठरवावे, अहो मुकामा ठरवावे. गणपत आत्मज्ञानी बने महासुख जीवन मुक्त व्हावे. अहो गणपत आत्मज्ञानी बने महासुख जीवन मुक्त व्हावे. आणि म्हणून जाता जाता पहिल्या वारीमध्ये शाहीर.
यांनी मागितलं होता आपल्याकडं काळेसाहेब बिनडागाचा. कविता होती आमचे दगडू साळी शिरोलीकर यांची. त्यांना कविता द्यावा लागली बाभळवाड्याची राघू धावशेची. परंतु आता कविता खऱ्या अर्थानं दगडू साळीची नाही, आता कविता परत वेगळी आहे. कविता पुढची आहे. कविता माझ्या मागे येण्याचा प्रयत्न नक्की केला, कारण आपण सुद्धा काय विचारलं होतं, असणारी बिनडागाची नवरी आमच्या नवरदेवाला हवी तसा तो लग्नाला तयार होत नाही. त्यांनी नवरी आणून उभी केली, परंतु पुढे जाऊन त्यांनी विचारले त्या नवऱ्याचं नाव सांगा. काय म्हटले? मग तुमचा बिनडागाचा आहे त्याचं नाव, what is his name. आणि म्हणून कविता काय म्हणती पहा. अरे आचळ आमळ घन निळा, आचळ आमळ घन निळा, दावली या बघ काळा सर्व वेगळा सूत्र धरून या. कारण हे चार चरणाच्या कवितेवर बांधेव विषयाचं गाणं आहे. नवरदेव कसा आहे शाहीर लक्षपूर्वक ऐका. अरे आचळ आमळ घन निळा दावली या बघ काळा सर्व हा वेगळा सूत्र धरून या. तुझ पासून झाले जीव पंचभूती ठाव मांडला डाव अमळ तुर्या. काय म्हटले? आचळ आमळ घन निळा दावलिया बघ काळा सर्व वेगळा सूत्र धरून या. तो आहे परंतु तो दिसत नाही, परंतु खऱ्या अर्थानं नाही दिसला तरी शाहीर सूत्र मात्र त्याच्या हातात जावे. धरून सूत्र चालावी त्याची करणी अगोचर, मग माया जगामध्ये मोठी अनिवार्य. तो अचळ आहे, अमळ आहे, आडळ आहे. खऱ्या अर्थानं सर्व सूत्र आजही त्याच्या हातात आहे. तुमच्या नवरीला कव्हा जन्म द्यायचा हे सुद्धा त्याच्या हातात आहे. मग आता तुमची बिनडागाची कशी आहे पहा. इथं म्हटले अचळ अमळ घन निळा दावली बघ काळा सर्व वेगळा सूत्र धरून या. तुझ पासून झाले जीव पंचभूती ठाव मांडला डाव आमळ तुर्या. कारण असणारी ती माया, त्याच्या पुढचा असणारे आमळ तुर्या म्हटलेले. पुढं काय म्हणते पहा. जीवा जीवाचा रसा रसी, जीवा जीवाचा रस हारती माझ्या मारती पहा भारती कवी शोधून शोधून कवी शोधून कवी शोधून जीवा जीवाचा उपदेश करी भेटवा हरी चुकवा फेरी येण आणि जा. काय म्हटलंय? जीव जीवास उपदेश करी भेटवा हरी चुकवा फेरी येण आणि जाण जीवच. कारण सद्गुरूच्या देहात असणारा जीवच आहे, शिष्याचा सुद्धा जीवच आहे, ते दोन्ही सारखे ते म्हणून म्हटले जीव जीवास उपदेश करी भेटवा हरी चुकवा फेरी येणं आणि जाणं. पुढं काय म्हटलंय पहा. जीवा मारी जीवाची गाठा, जीवा मारी जीवाची गाठा, आत्मा थंड जीव गाव गुंड, कुळा कुडीचे लाविता लग्न लाविता लग्न, जीव करी जीवाची जतन शेवटी मंथन लटके ये मत लावी तरुण. मग काळे साहेब विषय नवरा नवरीचा काल, परंतु इथं काय म्हटले? जीव मारी जीवाची गाठ. तिथं शब्द वेगळा आहे, मी म्हणत नाही, शब्द वेगळा आहे मी म्हणणार नाही, ते तुम्ही आपलं ओळखून घ्या कसं आहे म्हणा. पण खऱ्या अर्थानं जीव जीवाला भोग देतो, काही याच्यात काही वेगळे. आमच्या माता भगिनीच्या देहात जीवच असेल, पुरुषाच्या देहात जीवच. आणि म्हणून म्हणलंय जीव मारी जीवाची गाठ, आत्मा थंड जीव गाव गुंड, खुडाखुडीचे लाविता लग्न, अंत काळी कुडी गेली उठून शिंदली नटून तुरा गेला उठून सुटली घाण. खऱ्या अर्थानं याला जीव. आणि या ठिकाणी कवी म्हणतात खऱ्या अर्थानं हा बिननागाचा नवरा इथं आलेला आहे. अंत काळी गेली उठून शिंदली नटून तुरा गेला उठून सुटली घाणे. पुढं काय म्हटलंय? जीवा जीवाचा रस आला.
जीवा जीवाचा रसारथी माझ्या मारती पहा भारती कवी शोधून. काय म्हटले? जीव जीवाचा सारथी माझ्या मारती पा भारती कवी शोधून. मग आता हा प्रकार काय पहा. आज तर हा नवरदेव अशा पद्धतीचा आहे का जेणेकरून पुढे याला इथं नवरीचा आधार लागत नाही, तो अचळ आहे, अमळ आहे, आढळ आहे, निराकार आहे. आणि म्हणून म्हटले जीव जीवाचा सारथी माझ्या मारती पा भारती कवी शोधून. जीवा जीवाचा उपदेश करी भेटवा आणि चुकवा फेर येण आणि दान. इथपर्यंत काय दावलं? आत्मज्ञानी गणपत बाबांची कविता आहे. कारण दगडू साळीची कविता आली असती तर आपल्याला तिकडे जावं लागलं असतं, परंतु कविता थोडी वेगळी आल्यामुळे ह्या कवितेकडे आपल्याला वळावं लागलं. कारण राघू धावसे आणि दगडू साळी ही जोड, शंभू राजू आणि हैबती ही जोड, परमहंस गणपती असल नव्हे तुमच्याकडे शंकर बिडकर असल, त्याला खऱ्या अर्थानं गणपत बाबाची जोड, या अध्यात्माची ही जोड लावली. आणि म्हणून त्यांनी कविता दगडू साळी सोडून गायल्यामुळं आपल्याला ही ही कविता घ्यावा लागली. दुसऱ्या चरणात काय म्हटले पहा. राम रहीम कुळीच्या नावा, राम रहीम कुळीच्या नावा बरळून ठावरी तनी जान रीतनी जान. अंत काळी गेली कुळी उठून शिंडली नटून तुरा गेला उठून सुटली. अंत काळी कुळी गेली उठून शिंडली नटून तुरा गेला उठून सुटली. लक्षपूर्वक ऐका काय म्हटले? राम रहीम कुडीचे नाव बरळून ठाव रीत निशान. अंत काळी कुडी गेली उठून शिंडली नटून तुरा गेला उठून सुटली घाण. कारण ह्या कुडीतला तो तुरा गेल्यानंतर ह्या कुडीचं काय होणार आहे? दोन तीन तासात ह्या कुडीचा आपल्याला अग्निडाग देऊन भस्म करावा लागणार आहे. कधी? ज्या वेळेला आमचा नवरदेव ह्या कुडीला सोडून जाईल. आणि म्हणून म्हटले अंत काळी गेली उठून शिंगली नटून तुरा गेला उठून सुटली घाण. पुढं काय म्हटले पहा. अविनाचा जीव हा तुला अविनाश जीव हा तुरा भिंडकी हिरा ऐक चातुरा बावन कशी सोन. काय म्हटलंय? अविनाश जीव हा तुरा बिंडंकी हिरा ऐक चातुरा बावन कशी सोन. आणि मग नेमका प्रकार कसा आहे शाहीर? असताना हा नवरदेव अशा प्रकारचा आहे, याचा कधी नाश होणारा नाही. आणि म्हणून म्हटले अविनाश जीव हा तुरा पिंडकी हिरा ऐक चातुरा बावन कशी सोनं. पुढं काही काय म्हणतं पहा. जीवा जीवास भेटवा हरी चुकवा फेरी येणं आणि जा. जीवा जीवास भेटवा हरी चुकवा फेरी येणं आणि जा. आणि म्हणून कविता कशी लक्षपूर्वक ऐका. अविनाश जीव हा तुरा बिंडंकी हिरा ऐक चातुरा बावन कशी सोनं. जीव जीवास भेटवा हरी चुकवा फेरी येणं आणि जाणं. खऱ्या अर्थानं असं असणारा आत्मस्वरूप त्याला खऱ्या अर्थानं ज्याला साक्षात्कार झाला तो लक्ष चौऱ्याऐंशी योनी चुकल्या वाचून राहिला नाही. आणि खऱ्या अर्थानं हा साक्षात्कार होणारी मंडळी आजही त्यांची दिंडी मेना पालख्यात पंढरपूरला चालली. आपली दिंडी गावाच्या खालचं ढाणढाणा जाळणार आहे. थोड्या दिवसात आपल्या बोखंडी दुसरा सुद्धा जाळणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं दोन चरणामध्ये कवीनं इथपर्यंत वर्णन केलेलं आहे. तिसऱ्या चरणात काय म्हटले पहा. निज नाम ओंकारातन अकराव्यात वळख जाऊन वळख जाऊन उघडा नेत्राचे ये नेत्र कैलासी सूत्र ब्रह्म तंत्र येईल उमटून. काय म्हटले तिसऱ्या चरणात? निज नाम अक्षरात ओळख जाऊन. आता इथं परत ते अक्षर आडवं आले. निज नाम अक्षरात ओळख जाऊन उघडा नेत्राचे नेत्र कैलासी सूत्र ब्रह्मतंत्र येईल उमटून. कारण एक ठिकाणी काय म्हटले पहा, ज्ञानदृष्टीने त्याची पायी ओळखून घेई पत्रिका मूळ जन्माची करा भक्ती रामाची. तस इथं सुद्धा म्हटले डोळ्याचा डोळा उघडा नेत्राचे हे नेत्र. कारण ज्या वेळेला ज्ञानदृष्टी तुझी खोल ज्ञानदृष्टी चालू होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं असा तुझा अभ्यास झाल्या वाचून राहणार नाही.
आणि म्हणून म्हटले उघडा नेत्राचे नेत्र कैलासी सूत्र ब्रह्मतंत्र येईल उमटून. पुढं काय म्हटले पहा. योग धर्मक्रिया नाही कर्म जाणे तो ब्रह्मतयाची तो जाण अवधान तयाची वधान जेणे जाणे तेरा चूक लागा प्रभू गुरुमाना
रामदाजी गजिर दाजी साई दाजी गजिर दाजी सल हरी हरी हरी.
डोळा डोळा उघडावा. कारण इथं काय म्हटलेले, उघडा नेत्राचे नेत्र कैलासी सूत्र ब्रह्मतंत्र येईल उमटून. डोळ्यामध्ये डोळा झिराला एका रूपी झाला गेला जिरून गेला जिरून. मग आता हा विषय बोलायला सुद्धा खूप खोल आहे. शायरी तर काय म्हटले चौथ्या चरणात, उघडा डोळ्याचा हा डोळा एकरूपी झाला गेला जिरून. मग खऱ्या अर्थानं इथं काय प्रकार झाला, जीवाचं शिवाचं ऐक्य इथं झालेले, इथं स्वरूप निर्माण झालेले. उघडा डोळ्याचा डोळा, खऱ्या अर्थानं उघडा डोळ्याचा हा डोळा कैलासी सोळा येईल उमटून. पुढं काय म्हटले पहा. भास भास त्याची नाही शिल्ले शाशी शाही वर्णिता लई जीवा झाल्या दोन. आ भास भास त्याची नाही शिल्ले शाशी शाही वर्णिता लई जीवा झाल्या दोन. आणि म्हणून शायरी तर परत पुढे जाऊन म्हटले आभास भास त्याची नाही शिल्ले शेषी शाही वर्णिता लई जीवा झाल्या दोन. कारण खऱ्या अर्थानं असणाऱ्या ह्या निराकार निर्गुण नवरदेवाचा खऱ्या अर्थानं ठांग पत्ता शेषाला सुद्धा लागला नाही. आणि म्हणून त्याच्या दोन जीवा झाल्या. आणि म्हणून म्हटलंय जीवा झाल्या दोन. पुढं काय म्हटलंय पहा. जे जे आले आकाराची जायला विलायाची आत्मा अविनाशी वस्तू निर्गुण. पुढं काय म्हटलंय, जे जे आले आकाराशी आत्मा अविनाशी वस्तू निर्गुण. मग शाहीर जे आकाराला आलंय ते नाचणार आहे, जे डोळ्याने दिसणार आहे ते शंभर टक्के नाचणार आहे. आणि म्हणून इथं बाबा म्हणता जे जे आले आकाराशी जाईल विलयाशी आत्मा अविनाशी वस्तू निर्गुण. जे डोळ्याने दिसतं ते नाचल्या वाचून राहणार नाही, नाशिवंत देह जाणार सकळ. परंतु त्याच्यामध्ये असणारा जो पिंडागाचा असणारा जो नवरदेव आहे त्याला निर्गुण निराकार म्हटले. खऱ्या अर्थानं तो असणारा आत्मा चैतन्य आहे. आणि म्हणून म्हटले जे जे आगले आकाराशी जाईल विलयाशी आत्मा विनाशी.
शिवस्तू निर्गुण. पुढं काय म्हटले पहा. दुर्करा मायाची कथा, दुर्करा मायाची कथा पाखंडी गीता पोकळ वार्ता पुसतई कोण. वस्ताद भीमराज शिरा वाजवी तुरा नित्य नवरा येतो सजू. वस्ताद भीमराज शिरा वाजवी तुरा नित्य नवरा येतो सजू. आणि म्हणून पुढे जाता जाता म्हटलेले, दूर करा मायेची कथा पाखंडी गीता पोकळ वार्ता पुस्तक कोण. खऱ्या अर्थाने अविनाश जीव हा तुरा बिंडंकी हिरा ऐक चातुरा बावन कशी सोनं. आणि म्हणून शाहीर तुमच्या मागे येण्याचा प्रयत्न, कारण कविता ज्या पद्धतीनं तुम्ही गायली त्याच्या फक्त पुढे बी एक पाऊल गेलो नाही. मग आता याच्या पुढे तुम्हाला किती जायचे तुम्ही ठरवायचे. परंतु इथं सध्या हे असताना विषय बिंडागाचा. आणि म्हणून पुढे काय म्हटले पहा. गणपत अल्पज्ञानीची कवाताचा फिर्या पवन सावताळाचं देणं सावताळाचं देणं. तुझ पासून झाले जीव पंचभूती ठाव मांड नाही डाव. तुझ पासून झाले जीव पंचभूती ठाव मांड नाही डाव. आणि म्हणून अशा पद्धतीनं शाहीर जशी तुमची कविता गेली, मी सुद्धा आता तुमच्या मागे आलेलो आहे. तुम्ही माझ्या मागे आलेत पर्यंत ठीक आहे, परंतु तुमच्या कवितेच्या नकळत थोडा पुढे गेलेला आहे. मग आता तुम्हाला काय कविता घ्यायची ते तुमचा ठराव आहे. आणि म्हणून जाता आता संगीत सुद्धा त्याच लेवलचं होणं गरजेचं आहे, कारण विषय.